अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मग मग आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आज भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा तिथी आहे. आज सात सप्टेंबर, बघा उद्या आठ सप्टेंबरपासनं पितृपक्षाचा पितृपंधरवाडा सुरू होत आहे. प्रत्येक वर्षी भाद्रपद पौर्णिमेनंतर पितृपक्ष सुरू होतो. पितृपक्षातले जे पंधरा दिवस आहेत ते संपूर्णपणे पितरांची सेवा करण्यासाठी समर्पित आहेत. वर्षभर बाकीचे सर्व दिवस आपल्यासाठी असतात, पण वर्षभरात येणारे हे जे पितृपक्षातले पंधरा दिवस आहेत हे फक्त पितरांसाठी समर्पित असतात. पितरांसाठी काही श्राद्ध घालायचं असेल, पिंडदान करायचं असेल, काही सेवा करायची असेल, उपाय करायचे असेल, काही शांती करायची असेल तर त्यासाठी हे पितृपक्षातले पंधरा दिवस बघा खूप महत्त्वाचे असतात. आज <clears throat> भाद्रपद पौर्णिमा आहे. आजचा दिवस हा माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची सेवा करण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. भाद्रपद पौर्णिमा ही विशेष करून माता लक्ष्मीसाठीच समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, आपल्या कुलदेवीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी, अखंड घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर्यांची प्राप्ती करण्यासाठी बघा या दिवशी जर तुम्ही काही सेवा केल्या किंवा काही उपाय केले तर ते तुम्हाला शंभर टक्के लाभ देणारे आणि अत्यंत प्रभावी असतात. आज या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेले आहे याच पौर्णिमेला करावायचा एक सर्वात महत्त्वाचा आणि अत्यंत प्रभावी उपाय. घरात खूप क्लेश होत असतील, घरात सतत आजारपण येत असेल, खूप कर्ज झालेलं असेल, पैसा टिकत नसेल, घरात नकारात्मकता खूप असेल, कुणीतरी घराची बांध घातलेली असेल, लक्ष्मीला बांधलेलं असेल तर आज पौर्णिमा तिथीला तुम्हाला तुमच्या घरात या काही वस्तू जळायच्या आहेत आणि या वस्तूंचा धूर तुम्हाला तुमच्या घरात करायचा आहे. मग जर आज पौर्णिमा तिथीला या काही वस्तू तुम्ही घरात जळल्या आणि या वस्तूंचा धूर जर तुम्ही तुमच्या घरात केला तर तुमच्या घरात असणारी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल. घराची कुणी बांध घातलेली असेल ती खुली होईल, घरातलं आजारपण दूर होईल, कुणाचा श्राप असेल किंवा अन्य काहीही तुमच्या घराला असेल तर ते सगळं तुमच्या घरातून कायमचं संपून जाईल. आता मी तुम्हाला एकूण तीन उपाय सांगणार आहे. तिघांपैकी तुम्ही कुठलाही एक उपाय करू शकता. सगळ्यात पहिला उपाय हा लक्ष्मीला टिकवण्यासाठी, लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी म्हणजे पैसा खेचण्यासाठी आणि पैसा टिकण्यासाठी पहिला उपाय. सगळ्यात पहिले देवघराच्या समोर जिथे माता लक्ष्मीची मूर्ती वगैरे असेल तिथे छान एक दिवा लावायचा आहे, तुपाचा, तेलाचा, कुठलाही चालेल. छान एक दिवा लावायचा आहे. त्याच्यानंतर तिथे समोर माता लक्ष्मीच्या समोर एक मातीची पंटी ठेवायची आहे. बघा मातीची पंटी प्रत्येकाच्या घरामध्ये असते. छान मातीची पंटी ठेवा. त्या पंतीमध्ये थोडेसे तांदूळ घाला. सफेद आपले जे तांदूळ असतात एक चिमूटभर तांदूळ घाला. या तांदळाच्या वरती तुम्हाला एक फुलवाली लवंग ठेवायची आहे, ती तुपात भिजवायची आहे. तुपात भिजवलेली हळदी कुंकू लावलेली लवंग तुम्हाला त्या मातीच्या पंटीत तांदळावर ठेवायची आहे. आता ही लवंग ठेवली, पुन्हा दुसरी लवंग घ्यायची, पुन्हा तुपात भिजवायची, हळदी कुंकू लावायचं, पुन्हा त्या पंटीमध्ये ठेवायची. तिसरी, चौथी, पाचवी अशा अकरा लवंगा, अकरा लवंगा तुपात भिजवून हळदी कुंकू लावून तुम्हाला <clears throat> त्या मातीच्या पंटीत ठेवायच्या आहेत. अकराच्या अकरा लवंगा तिथे ठेवल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती अकरा भीमसेनी कापराचे तुकडे ठेवायचे आहेत. खूप मोठे नको, छोटे छोटे अकरा, अकरा नाही ते एक पाच सहा तुम्ही ठेवले तरी चालतील. जेवढे शक्य तेवढे भीमसेनी कापराचे तुकडे ठेवायचे आहेत. आता हा कापूर पेटवायचा आहे. वरून जसा कापूर पेटेल तसं त्याच्या खाली ठेवलेल्या ज्या लवंग आहेत त्यासुद्धा प्रज्वलित होतील, पेटतील. आता जसं हे लवंग आणि जसं हे कापूर पेटेल तेव्हा त्यातून एक धूर तयार होईल, जो धूर तुमच्या घरभर पसरायला सुरुवात होईल. तुम्हाला हा कापूर विझेपर्यंत आणि संपूर्ण त्या लव लवंगांची राख होईपर्यंत तिथे देवघराच्या समोर आसन टाकून बसायचं आहे आणि तिथे बसून तुम्हाला कमीत कमी सात वेळा तरी महालक्ष्मी अष्टकमाचं पठण करायचं आहे. नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. हे संपूर्ण महालक्ष्मी अष्टकम सात वेळा, फार फार पाच वेळा तरी म्हणायचं आहे. पाच किंवा सात वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणून झालं, संपूर्ण कापूर विझला का त्याच्या खाली ठेवलेल्या लवंगांचा लवंगांची पूर्ण विभूती म्हणजे राख झाली की ही जी राख आहे ती तुम्हाला तिथून उचलायची आहे. उचलल्यानंतर घरातल्या चारही कोपऱ्यांना ती राख तुम्हाला फुंकायची आहे. त्या मातीच्या पंटीतूनच फुंकली तरी चालेल किंवा थंड झाल्यावर हातावर घेऊन चारही दिशांना फुंकली तरीही चालेल. हा उपाय जर तुम्ही आज केला तर तुमच्या घरात कधीच अवलक्ष्मी राहणार नाही, घरामध्ये कधीही घरामध्ये कधीच पैशांची कमतरता राहणार नाही. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगते. घरात खूप क्लेश होत असतील, घरात ते क्लेश काही केल्या थांबत नसतील, घरात सतत आजारपण येत असेल, सतत वादविवाद घडत असतील, तर आज पौर्णिमा तिथीला आपल्याला छान एक नारळ घ्यायचा आहे. पाणीदार छोटे थोडे त्याला साल असेल ते काढायचे आहेत. छान पाणीदार स्वच्छ धुतलेला कोरा करकरीत नारळ एका प्लेटमध्ये तुम्हाला घराच्या उंबरठ्याच्या समोर ठेवायचा आहे. मेन उंबरा जो असतो त्या मेन उंबऱ्याच्या समोर प्लेटमध्ये हा नारळ ठेवायचा आहे. त्या नारळाच्या वरती तुम्हाला कापराची वडी ठेवायची आहे. कापूर पेटवायचा, नारळावर कापूर पेटवायचा आणि जसं कापूर पेटेल त्या नारळावर तसं त्यामध्ये थोडी पिवळी मोहरी सोडायची. उंबरठ्याच्या समोर एक पाच मिनटं तरी तुम्हाला त्या नारळावरती कापूर जळायचा आहे आणि कापूर जळत असताना पाच मिनटं तरी तुम्हाला कमीत कमी चिमटीने एक सात आठ चिमटी तरी पिवळी मोहरी तुम्हाला किंवा काळी मोहरी तुम्हाला त्या नारळावरती सोडायची आहे.
जशी ती मोहरी तुमच्या उंबरठ्याच्या समोर तडतडेल, पेटेल, प्रज्वलित होईल, तशी तुमच्या घरात असणारी नकारात्मकता घराच्या बाहेर जाईल. घरात असणारी जी काही वाईट शक्ती अवलक्ष्मी आहे ती तुमच्या घराच्या बाहेर चालली जाईल. घराची बांध कुणी घातली असेल खुली होईल, आजारपण असेल निघून जाईल, घरात होणारे क्लेश कलह जे काही आहे ते पूर्णपणे थांबतील. मी तरी प्रत्येक पौर्णिमेला हा दुसरा उपाय आवर्जून करते. ज्यांच्या घरात खूप वाद, खूप क्लेश आहेत त्यांनी नक्की करा. एकदा करून बघा, तुम्हाला अवघ्या काही तासातच याचा अनुभव येईल. आता तिसरा उपाय सांगते. खूप कर्ज आहे किंवा घरामध्ये काहीच नीट नाही आहे, इच्छा पूर्ण होत नाही आहेत, कामात सतत अडथळे येत आहेत, अशा प्रत्येक व्यक्तीने आज पौर्णिमा तिथीला संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यान संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यान एक भांडं घ्यायचं आहे. कुठलंही भांडं घ्यायचे, ज्यात तुम्ही नेहमी कापूर जळता ते भांडं घेतलं तरीही चालेल. जे भांडं घेतलेलं आहे त्या भांड्यामध्ये तुम्हाला थोड्याशा पिवळ्या मोहऱ्या घालायच्या आहेत. तुम्हाला गाईच्या शेणाची गौरी घालायची आहे. त्यामध्ये एक चार पाच भीमसेनी कापराचे तुकडे घालायचे आहेत, दोन अख्खे लवंग घालायचे आहेत, दोन हिरव्या वेलच्या तुम्हाला घालायच्या आहेत. यामध्ये तुम्हाला एक चिमूटभर एक चिमूटभर जी आपल्या घरामध्ये हिरवी बडीसोप असते ही ब हिरवी बडीसोप तुम्हाला घालायची आहे आणि यामध्ये तुम्हाला एक चमचाभर तूप घालायचं आहे, एक चमचाभर तूप. आता हे पेटवायचं, प्रज्वलित करायचं. जसं हे सगळं पेटेल, प्रज्वलित होईल, तसा त्याचा धूर संपूर्ण घरभर फिरवायचा. घरातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात, वॉशरूम सोडून किचन, बेडरूम, सगळ्या लिव्हिंग एरिया, प्रत्येक ओटीच्या बाहेर सगळीकडे हे फिरवायचं. फिरवत असताना ह्रीम श्रीम ह्रीम श्रीम ह्रीम श्रीम ह्रीम श्रीम ह्रीम श्रीम फक्त हा एक मंत्र म्हणायचा. जसं तुम्ही ह्रीम श्रीम हा मंत्र म्हणाल आणि जसं तुम्ही हा धूर संपूर्ण घरभर कराल, तुमच्या घरातली ती निगेटिव्हिटी, नकारात्मकता, घरात येणारे अडथळे, घ सतत घरात येणारं अपयश सगळं घराच्या बाहेर चाललं जाईल. बघा, <clears throat> अत्यंत साधे सोपे उपाय सांगितलेत. तिघांपैकी एक करा, दोन करा, शक्य असेल तर तीन करा, पण नक्की करा. आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.